तुम्ही आता म्हणत असाल की काय झालं आहे तर काय झालं काल गेलो तो ऋषीच्या बड्डेला आणि संध्याकाळी परत येताना अचानक गाडीमधून जोर यायला लागला त्यामुळं गाडी जागेवर साईडला उभी केली गाडीतून बाहेर निघालो आणि टोकरवाल्याला फोन केला तर आता ही गाडी रावेतवरून राजगुरुनगरला टोकरून नेणार आहे चार्जेस त्यांनी तीन हजार रुपये घेतले तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमची गाडी पुण्यामध्ये कुठे बंद पडली तर तुम्ही त्यांना फोन करू शकता सर्विस खूप चांगली आहे आणि रिजनेबल रेटमध्ये आहे Said, like you said, there's no Said, like you said, there's no more hands in my head, in my head व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला त्यांचं व्हॉट्सअपचा नंबर वगैरे आणि लोकेशन वगैरे मिळेल